पण
अरे संजय माझा ती बनवते आता.
पण त्याआधी आई म्हणून ठीक आहे, येतो.
पण आई आता एवढे डबा.
प्रतिभाने आज हेअरकट केले. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज वेदांत स्कूलला चाललेला आहे आणि वेदांत आई येणार होती, पण वेदांत बोलतो नाही, आज गणपती बाप्पाची पूजा मी करणार. काय करतो रे बेटा?
गणपती बाप्पाची पूजा.
Okay, good boy. कसं करतोय रे सांग जरा, वेदांतला दाखव.
हे बघ असे कर, हे बघ, हे बघ बेटा,
नाही माहिती.
एक मिनिट बेटा, एक मिनिट बेटा, मम्मी दाखवते ना तुला.
हार घालायचा हार.
थांब बा.
दोन हाताने हार घाल.
हा, दोन हाताने घाल बेटा हार.
हा, very good.
Good boy, good boy.
हा, फुल ठेवा.
चला. ओहो, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया.
मोरया.
Very good. चला वेदांतला मी चाललोय स्कूलला सोडायला आणि वेदांतला मी लॅपटॉप पण घेऊन दिला आहे ना बेटा. कसं आहे तुला लॅपटॉप, कसा वाटला? हा,
अजय दादा काला भेट घालायला काय माहिती, हे गेलो मला लॅपटॉप आहे ना अजय दादाचा.
अरे बाप,
मग पहिले चालत होता घरी मला लॅपटॉप जय दादाचा, मग आता नाही चालतोय.
तुझा चालतो लॅपटॉप? ओके, तर चला वेदांतला.
पप्पा, मग जय दादाच्या लॅपटॉप मध्ये चालू म्हणजे चार्जिंग नाही होत.
हा बेटा, ओके, तर चला वेदांतला मी चाललोय स्कूलला घेऊन. मित्रांनो, वेदांतला काहीतरी बोलायचंय, बोला.
पप्पा तर मला माहिती कशा वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye, see you.
ओहो, अरे वा, अरे वा. मित्रांनो, चाललोय वेदांतला आणायला स्कूलमध्ये आणि प्रतिभा अचानक बोलते की मला हेअरकट करायची आहे. पहिला मी प्रतिभाला सलूनमध्ये सोडतो हेअरकट करण्यासाठी आणि मग नंतर वेदांतला घेऊन येतो आणि वेदांतला घेऊन मग परत सलूनमध्ये जातो. तर चला, प्रतिभाला आता कोणता हेअरकट सूट होईल ते मला माहीत नाही, आता त्या सलूनवाल्यालाच मला विचारायला लागेल. प्रतिभा, तुला काय वाटतं, कोणता हेअरकट करायचा आहे तुला?
सगळे हेअर कट करून झालेत आता, आणि तरी पण ते फॉरहेड मोठा असल्यामुळे आपली केस काय आपली तशीच राहत नाही, ती पाठीत जातात. मग आता
ओके, नाही त्याला मी सांगतो प्रतिभाचा फॉरहेड थोडासा मोठा आहे, त्या हिशोबाने तू हेअरकट कर, बरोबर की नाही? तर मित्रांनो, फायनली पहिला वेदांतला स्कूलमधून घेऊन आलोय, कारण की टाइम पण झाला होता स्कूलचा. तर आता वेदांतला आणि प्रतिभाला घेऊनच डायरेक्ट सलूनमध्ये चाललोय. चला, तिथे मी हेअर वॉश करतोय, तिथे प्रतिभा हेअर वॉश करतोय आणि वेदांत तिथे उभा आहे ना मॅडम. बसतो तिथे तू. मित्रांनो, वेदांतला घरी सोडून आलो होतो मी आणि आता परत प्रतिभाला घ्यायला आलो. आता प्रतिभाची हेअरस्टाईल बघून आई काय बोलते बघूया, कारण की आई तर प्रतिभा बरोबर बोलत नाहीये, दोघांची हुज्जत आहे. आता घरी गेल्यावर आईचे रिॲक्शन बघू काय. <laughs> आता आलेलं आहे
अरे बापरे, प्रिन्सेस ट्रीटमेंट यार.
या मॅडम या. नाही तसं नाही, प्रतिभाने आज हेअरकट केले. तुम्हाला आवडली का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा प्रतिभाची हेअरकट. अरे ये ना यार, प्रतिभाचे पण लय नखरे आहेत यार. आता घरी आई बरोबर व्यवस्थित बोललीस तर ठीक आहे.
मी आवाज देते, आई बोलत नाही, समजलं ना?
हा मग नाही बोलत तर काय झालं? चल आवाज दिला तर काय कमी होणार तुझा?
मी आवाज देते.
तुझा कमी होणार आहे का आवाज दिला तर?
मग बोलते
वेदांची बॅग आतमध्येच राहिली.
वेदांची बॅग घे जा आतमध्ये जा.
आता मी एवढं हेअर कट करून आले आणि तुम्ही बोलता वेदांची बॅग घे.
अरे हेअरकट करून आले त्या मोठी त्या पदवी घेऊन नाही आल्या कुठल्या ऑफिसरची. हा पदवी घेणारे ऑफिसर पण एवढा भाव खात नाही,
हेअर कट करून आले, चला.
हा.
एवढी ही प्रतिभा भाव खाते. अरे काय प्रतिभा.
अरे भाव नाही खात बेटा, भाव
आई प्रतिभा बघ,
लाईट लाव ना.
लाईट लावा, लाईट लावा.
आई माझी कशी बघ.
हो हो,
वेदांची हेअरस्टाईल बघ
बघा माझी हेअरस्टाईल बघ,
कशी वाटली बेटा मम्मीची हेअरस्टाईल.
छान छान.
बघ.
बोल छान बोल, असं का ना.
Very good.
आई माझी बघ.
अरे बापरे, माझ्या वेदांची पण छान, मम्मीची पण छान.
वा वा वा.
वेदांच्या
संध्याकाळची वेळ झालेली आहे, स्नॅक्स टाइम, म्हणजे आम्ही चहा पितो, पण चहा बरोबर इथे प्रत्येकांची टेस्ट वेगवेगळी आहे. सुजल तू काय खातोय बेटा?
बिस्किट मारीगोल्ड
कुठला बिस्किट खातोयस तू? वा वा वा, बिस्किट मारीचे आणि दोस्त विटा मारी गोल्डचे. ओके हा, तर आई तू काय खाते?
केजवी.
खारी.
आई खारी खाते. वा. प्रतिभा काय खाते माहिती तुम्हाला? प्रतिभा प्रतिभा हे बघा, गाठिया बोलतात ना याला,
हा माहिती आहे ना आई.
हा.
गाठिया खाते प्रतिभा.
पण संजय मामा कायच खात नाहीये.
जो सुजलनी पनवरती जोर दिलाय तसाच जोर मी माझ्या खाण्यापिण्यावर कंट्रोल केलाय.
आ
फक्त लेमन टी, ब्लॅक कॉफी, एक
ऑर्डर देतोय, ऑर्डर देतोय.
नाही नाही नाही, म्हणजे ते खाल्लंय मी, असं ते खाल्लंय, हा खातोय मी.
हा खातो खातो.
आणि कधी कधी मग मकाई खातो उकडलेले, ते बाहेर मिळतात ते, कधी आई देते.
हा
तर हा स्नॅक्स चालला. आणि सुजलची बिस्किट खायची स्टाईल तुम्ही बघा. सुजल दाखवा बिस्किट, दाखवा बिस्किट आहे बघा, 4 बिस्किट एक साथ.
चार चार बिस्किट कोण कोण खाता कमेंट मध्ये नक्की सांगा.
इथे आमचं एक बिस्किट टाकलं टप करून डुबून जातो. आणि हा 4-4 बिस्किट. आणि पप्पा तिथे बघा फुल एकदम फेस वॉशने. पप्पा तुमचा फेस वॉश कुठला आहे? कोणत्या फेस वॉशने? हा पप्पा बोलतात आम्ही फेस वॉश वापरत नाही आणि वापरलेला पण नाही पहिला. बाकी काय बोलताय मग, तुम्हाला काय बोलायचं आहे याच्यावर? तुम्ही केस का असे करता? नकली आहेत का केस तुमचे?
नकली असेल त्याला इनाम देईल बोलतात, म्हणजे मला काय कळलं नाही बापा. नाही, तुम्ही असं असं करता ना, तर जे जे नकली असतात ते असे असे करतात. काय रे सुजल?
अरे पप्पा काय आता बाहेर ना आला ना, जरा डोक्यावर पाणी बिणी मारलं, जरा तोंड बिंड धुतला.
हा,
मग असं बोल ना.
चला चहा वगैरे पिऊ, थोडंसं स्नॅक्स करू. मित्रांनो, वेदांतला घरी घेऊन आलो 7 वाजता, पण त्याआधी प्रतिभाला कॉल केला होता की जेवण काय बनवणार आहे, तर प्रतिभा बोलते तुम्ही आईला कॉल करा. मी आईला कॉल केला होता, आई तू जेवण काय बनवणार? आई बोलते प्रतिभाने बनवलं असेल. आता ह्यांच्या या भांडणामुळे आई काय चाललंय तुमचं, काय चाललंय खरं सांग, काय चाललंय?
काय चाललंय?
जेवण कोण बनवणार आहे खरं सांग?
प्रतिभा.
मग ती का बोलते की तू बनवणार आहे?
आता 4-8 दिवस झाले तीच बनवते जेवण बाबा.
प्रतिभा
बोला.
काय नाटके चालू आहेत? जेवण कोण बनवणार आहे?
पण बुधवार असतो नॉनव्हेजचा वार माहिती आहे ना?
कुठला वार?
नॉनव्हेजचा वार असतो बुधवार आणि रविवार, शुक्रवार, 3 दिवस आपण नॉनव्हेज खातो.
हा मग? हा मग?
मग बुधवारच्या वेळी आई बनवते ना, बाकीच्या वेळेस मी बनवतेच.
मग तुला बोलता येत नाही?
मग मी हे हड्डी काढून ठेवले मटनची. आता ते काय याचे,
तू अरे पण तू आईला बोलायचं ना, आई तुम्ही जेवण बनवा म्हणून.
पण आई आता एवढे डब्बा बिब्बा काढून ठेवले तरी पण नाही आई बनवायला घेत.
आई तू बनवायला पाहिजे होता ना, पण काय तू पण यार.
अरे संजय, आता ती बनवते, आता मी कशाला बनवू? मग ती बनवते, मग ती बोलली असते ना आई मटणाचं कालवण आहे तुम्ही बनवा.
पण नाही नाही, पण नॉनव्हेजचा दिवस तुझा आज, तू बनवते का नाही? तुझ्या आजच्या खातात ना सगळा, मग तू खाली जाऊन बसलीस काय?
हा बसली.
हा बनवायचं ना, जा बनव, जा बनव, मग जा बनव.
अरे बनवायला किती टाइम लागल?
कारण की नॉनव्हेजचा दिवस असतो तेव्हा आई बनवते जेवण, प्रतिभा पण बनवते, पण आई घरी नसल्यावर किंवा काय. आता ह्या दोघांच्या भांडणामध्ये मी तर काय बोलणार नाही ह्यांच्यामध्ये की तुम्ही बोला किंवा नाही बोलू, ह्यांना काय करते ते करू द्या. बघू, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.